जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव अधिक आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. जे साऊ टोमॅटो आहेत, या साऊ टोमॅटोला साधारण नऊशे ते हजार अकराशे रुपयापर्यंत देखील टोमॅटोची विक्री झालेली आहे. आज तेवीस तारखेला टोमॅटोची आवक साधारणपणे एक पाच ते सहा हजार क्रेटची आवक झाली आणि बाजारभाव देखील चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी बांधव निश्चित समाधानी आहेत. सध्या थंडी देखील थोडी कमी झालेली आहे, त्यामुळे टोमॅटो देखील लवकर पक्व होत आहेत, मार्केटमध्ये विक्रीला येत आहेत, बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी देखील समाधानी आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्यांचं संचालक मंडळ यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करून आणा, जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव असाच चांगला मिळत राहील आणि शेतकरी बांधवांचे चार पैसे अधिकचे होतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव वाढलेले पाहायला मिळत आहेत. आता प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला आहे आपण जरा व्यापारी बांधवांकडून समजून घेऊया. भाऊ नमस्कार, आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटो साधारण हलके माल होते सहाशे रुपये, चांगले माल एक हजार एक हजार पन्नास रुपयापर्यंत.
काय अकराशे पर्यंत पण गेले?
नाही, आम्ही एक हजार पन्नास पर्यंत घेतले.
अच्छा, एक हजार पन्नास पर्यंत गेले.
हो.
काय बाजारभाव वाढतील?
बाजार असेच राहतील आता, कमी नाही होणार.
असेच राहतील.
हो.
सध्या आवक किती होते?
आवक आहे चार पाच हजार कॅरेटची आवक आहे.
तर गावठी टोमॅटो म्हणजे साऊ आहेत त्याला काय बाजारभाव मिळतो?
शाहू होते आठशे, नऊशे, साडे नऊशे, हजार अकराशे पर्यंतच.
आणि जे संकरित आहे म्हणजे एकशे आठ, मेघदूत, आर्यमान
ते माल पाहून च- पा- सहाशे पासून आठशे नऊशे.
सहाशे पासून आठशे नऊशे पर्यंतच आहे.
हो.
नमस्कार, आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार. टमाटर होते आज हायब्रिड होते आठशे साडेआठशे और साऊ गेले हजारपर्यंत चांगले मॉलवाले माल.
काय बाजार वाढतील का?
बाजार वाढतील आता, थंडी कमी झाली, दोन तीन दिवसा झाले, बाजार राहायला पाहिजे एवढी.
गावठी टोमॅटोला बाजारभाव हजार अकराशे आणि जे हजार पर्यंत.
हा का- हा हजार हजारपर्यंत येऊन चांगलं. हम्म.
तर मेघदूत, आर्यमान
मेघदूत आर्यमान आठशे साडेआठशे.
आठशे साडेआठशे.
हम्म.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव चांगले वाढलेले आहेत. हजारापासून तर अगदी एक दोन वक्कल अकराशे रुपयाला देखील गेलेला आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी बांधव आज समाधानी आहेत. या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण एक पाच हजार ते सहा हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव देखील चांगला मिळतोय. नारायणगावचे व्यापारी बांधव सुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि प्रामुख्याने शेतकऱ्यांकडनं टोमॅटो घेतल्यावर ही टोमॅटो सॉर्टिंग करून भरली जात आहेत की जेणेकरून मालाची गुणवत्ता चांगल्या प्रकारची व्हावी. आणि हे बघा, आता ही सगळी मंडळी टोमॅटो सॉर्टिंग करून भरतायत. ज्यावेळेस शेतकरी टोमॅटो विक्रीला आणतो त्यावेळेस क्रेटमध्ये असे सरसाटा टाकत असतो, परंतु इथं मात्र ही मंडळी त्याला कागद वगैरे व्यवस्थित लावतात आणि पंचवीस किलोचं क्रेट करतायत. त्यामुळे ह्या व्यापारी बांधवांची, यांच्या मजुरांची तशी मेहनत खूप असते आणि चांगल्या प्रतीचे टोमॅटो एकसारखे लावून साधारण एक पंचवीस किलो टोमॅटो त्यामध्ये ते टाकत असतात. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. आपल्यासोबत एक भाऊ आहे, जरा उनके साथ बात करेंगे. भाई साहब कहाँ से आए हो?
नहीं नहीं भाई साहब, मुझे नहीं आए।
बोलने को आता नहीं? चलो इनको बोलने का जरा इनको पूछते हैं. भाई साहब आप कहाँ से आते हो?
यूपी से।
यूपी से. इधर तनख्वाह कितना मिलता है, पेमेंट?
बीस हजार।
बीस हजार मिलता है आपको. सुबह कितने बजे ड्यूटी चालू?
सुबह आठ बजे।
आठ बजे. और छुट्टी कब?
छुट्टी तो पता नहीं, पता नहीं।
पता नहीं. गांव को जाते कि नहीं?
नहीं, गाँव को जाते हैं, गाँव को नहीं जाते।
अच्छा, गाव को जाते हैं. पहा, या ठिकाणी ही जी मजूर मंडळी काम करतायत यांना सुद्धा म्हणजे दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार रुपयाचा पगार मिळतोय. त्यामुळे ही सुद्धा मंडळी खुश आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला जो बाजारभाव मिळतोय तो बाजारभाव, जी गावठी टोमॅटो, या गावठी टोमॅटोला जो बाजारभाव आहे तो आहे साधारण एक हजार, म्हणजे नऊशे आठशे ते एक हजार, एखादं वकल अकराशे गेलं, एखादं वकल अकराशेपेक्षा जास्तचं देखील गेलेलं आहे. त्यामुळे नारायणगावचे टोमॅटो मार्केट निश्चित चांगल्या प्रकारे बाजारभाव देते आणि या ठिकाणी शेतकरी बांधव सुद्धा खुश आहेत. भाऊ नमस्कार, आज तारीख आहे तेवीस, टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
साहेब नमस्कार. आज साहेब सहाशे पासून ते एक हजार अकराशे पर्यंत मला भेटले पाहिजे.
साधारण आवक किती असेल?
हो, नाही सांगते साहेब.
बरं, बाजारभाव वाढतील का टिकतील काय?
साहेब बाजार असे चालतील, थोडे स्थिर होतील हा याच्यावर.
सध्याची थंडीची परिस्थिती काय? टोमॅटो पिकाला मारक?
थंडीमुळे माल वातावरणामुळे थोडे कमी येते, आवक कमी झालं ना, आणि
दोन दिवसापासून थंडी कमी झालेली आहे.
तो माल थोडे वाढले होते काल आणि आज मार्केटमध्ये.
बरं बरं, काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना काय चांगले माल ग्रेडिंग करून आणायचे.
आता कुठला कुठला माल विक्रीला येतो?
तर सध्या बीडचा आपल्याकडे माल येतो, हो, कर्जत जामखेडचा येतो.
अच्छा, बीडचा जास्त आहे.
इथे लोकल माल घोडेगाव म्हणतात काय पण थोडे.
आता जे गावठी टोमॅटो आहेत त्याला काय बाजारभाव मिळाला?
नऊशे हजार रुपये.
आणि जे संकरित आहेत म्हणजे एकशे आठ, मेघदूत, आर्यमान, विरांग,
टोटल सहाशे ते नऊशे रुपये किलो साहेब.
सहाशे ते नऊशे रुपये.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज तेवीस नोव्हेंबर, टोमॅटोला काय बाजारभाव भेटला?
बाजार नऊशे ते हजार रुपये.
नऊशे ते हजार, काही अकराशे रुपयाने पण गेले, अच्छा, मॉलला गेले साऊचे.
हां. हा, मॉलला गेलेत साऊचे माल. हां हां. हो, लोडिंगवाले नऊशे ते हजार.
साधारण आवक किती असेल? आवक किती झाली असेल?
आवक अ, चार ते पाच हजार असेल.
काय सध्या तर थोडंसं थंडी कमी झाली,
थंडी कमी झाली, उद्या थोडीशी आवक वाढेल असं वाटतंय.
अच्छा, आवक वाढेल.
हां.
काय शेतकरी बांधवांना काय सूचना, आवाहन?
निवड चांगली केली पाहिजे, बाकी काय.
अच्छा, निवड चांगली केली पाहिजे.
हा. हो.
धन्यवाद साहेब.
हो.
नमस्कार. आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव मिळाले गावठीपासून?
नमस्कार नमस्कार. अ, साऊचे माल आहेत ते आठशेपासून तर एक हजार पन्नासपर्यंत गेले. मॉलचे माल आहेत ते एक हजार वीस, एकवीस, पन्नास असे गेले. लोडिंगचे माल आठशे, साडेआठशे, नऊशे, साडेनऊशे असे गेले.
आणि साधारण आवक किती झाली असेल?
आवक पाच एक पाच साडेपाच हजाराच्या आतमध्ये असेल किंवा कमी पण असू शकते. आवक कमीच आहे सध्या, इतकी कमी.
कालपासून क्लायमेट जरा बदललेलं आहे, म्हणजे थंडी कमी झाली.
बदललं म्हणजे जे शेतकरी चार दिवसात माल आणत होते त्यांचे आता सहा सहा दिवस लागतात. माल थंडीमुळे पिकत नाही आहे, त्याच्यामुळे आवक थोडीशी कमी झालेली आहे.
काय शेतकरी बांधवांना काय सूचना?
काय नाही आहे ते माल निघते ना आता. काय शेतकरी म्हणजे मालच खूप कमी येतात आता, असं काय नाही. पावसामुळे नुकसान झाल्यामुळं राहतील पंधरा एक दिवस बाजार आहे असे राहतील पंधरा वीस दिवस.
बाजारभाव टिकतील, वाढतील वगैरे? पंधरा एक दिवस हेच राहतील.
हो.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
चास पिंपळदरी, अकोले.
तालुका अकोले.
हा.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ.
हा.
काय भाव गेले आज?
ते आठशे, नऊशे, साडे नऊशेपर्यंत.
साडे नऊशे पर्यंत.
हा.
लागवड किती?
लागवड आहे एकरभर.
एक एकर.
हा.
आता एक एकरला साधारण खर्च किती येतो?
येतो सत्तर ऐंशी हजार रुपये येतो.
यंदाचा सीझन कसा गेला?
बऱ्यापैकी गेला, मध्येच थोडं कमी होतं जरा.
बर.
हा.
आता थंडीमुळे काय प्रादुर्भाव?
उकला बिकला वाढतंय, पिकत नाही जास्त.
अशा ओखला वाढतोय, लवकर पक्व होत नाही.
हा हा, उकला वाढ, पक्व नाही होत. हा.
काय इथं मार्केटला काय सूचना?
नाही, मार्केटचा कारभार चांगला आहे.
कारभार चांगला आहे, पैसे वेळेवर मिळतात, व्यापाऱ्यांकडनं काय अडवणूक वगैरे होत नाही?
हा. पैसे वेळेवर मिळतात. नाही नाही, काही नाही. नाही.
बरं बरं. किती वर्ष आहे तुमच्या इकडे यायला?
आम्ही बाई दहा वर्षापासून टमाटर करतो इथं, दहा वर्ष.
दहा वर्षापासून इकडे.
हा.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण एक हजारापासून तर एक हजार पन्नास पर्यंत मिळतोय. टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर निश्चित आनंद आहे. यंदाचा सीझन टोमॅटो उत्पादकांचा जरी हातबाट्यामध्ये गेला असला तरी सध्याचे असलेले बाजारभाव यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतोय. आज तेवीस तारखेला टोमॅटोला साधारण नऊशे पासून तर एक हजार रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला आणि या बाजारभावामुळं शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला जो बाजारभाव मिळतोय त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं यंदाच्या वर्षी झालेलं नुकसान काही प्रमाणामध्ये कव्हर होणार आहे.
तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साधारणपणे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक पाच ते सहा हजार क्रेटची आवक झाली. जो मॉलला माल विक्री गेला तो एक हजार किंवा अकराशेच्या आसपास गेला. पण सरासरी तेवीस तारखेला नारायणगावच्या या मार्केटमध्ये आठशे ते एक हजारपर्यंतचा बाजारभाव मिळाला. चांगल्या चांगल्या प्रतीचे जे टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव चांगला मिळतोय आणि जी टोमॅटो थोडीशी कमी प्रतीची आहे त्याला बाजारभाव थोडासा कमी मिळतोय. अर्थात तो कमी म्हणजे फारसा कमी नाही, परंतु साधारण एक आठशे साडेआठशेचा बाजारभाव आहे. हा बाजारभाव सुद्धा यंदा चांगला आहे, परंतु यंदा बागा सगळ्या उलगलेल्या आहेत. थोडेफार ज्या शिल्लक आहे त्याला ह्या बाजारभावामुळं ज्या शेतकऱ्यांच्या बागा चालू आहेत त्यांना याचा निश्चित फायदा होतोय. थंडीमुळे टोमॅटो उकलतात आणि पर्यायाने त्याचा परिणाम बाजारभावावर होतो. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा, बागेची काळजी घ्या, वेळेवर औषध फवारणी करा का जेणेकरून माल चांगला निघेल. आणि व्यापारी बांधवांनो, तुम्हाला देखील नेहमीप्रमाणेच आव्हान आहे, शेतकरी बांधवांची काळजी घ्या, त्यांचा दुवा घ्या. शेतकऱ्याचा कुठला तळतळाट मिळणार नाही. जो बाजारभाव ठरेल त्याच बाजारभावाने टोमॅटो खाली करा. शेतकरी तळहाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाला जपत असतो. आपण दक्ष राहाल, काळजी घ्याल. सभापती संजयराव काळे, आपलं देखील काम चांगलं आहे असे शेतकरी सांगतायत. आडतदार व्यापारी यांचं पण मार्केट कमिटीबद्दल चांगलं मत आहे. हे मत चांगलं राहण्यासाठी कारभार असाच चांगला, स्वच्छ, पारदर्शक ठेवाल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.